बीडच्या आष्टी येथे झालेल्या भांडणाची तक्रार पोलीस ठाण्यात का दिली असा जाब विचारत दहा ते पंधरा जणांच्या टोळक्यांनी एका कुटुंबाला बेदम मारहाण केली. मारहाणीत या कुटुंबातील सदस्य जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आष्टी तालुक्यातील धामणगाव येथे वास्तव्यास असणाऱ्या ढोबळे कुटुंबातील शारदा ढोबळे यांचे जमिनीच्या वादातून शेजारील नरवडे कुटुंबाशी भांडण झाले असता आणि याच भांडणाची तक्रार आष्टी पोलीस ठाण्यात देऊन घरी परतताना ढोबळे कुटुंबियावर दहा ते पंधरा जणांच्या टोळक्यांनी सिनेस्टाईल पाठलाग करून सिनेस्टाईल पाठलाग करून रस्त्यात गाडी आडवी लावून कुटुंबातील सदस्यांना बेदम मारहाण केली. टोळ्यांकडून झालेल्या मारहाणीत शारदा ढोबळे यांच्यासह कुटुंबातील इतर सदस्य जखमी झाले आहेत. दरम्यान या प्रकरणाची दखल घेऊन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी अद्याप फरार आहेत.
कायदा कायद्याने चालणे हा तर काही गुन्हा नाही ना. ते आम्ही कायद्याचे केस करण्यासाठी गेलो होतो आष्टी पोलीस स्टेशनला. आम्ही एक व्यापारी माणसं आहे, काय काय आष्टी पोलीस स्टेशनला केस करण्यासाठी गेलो आणि केस करून गेल्यावरती रिटर्न जाताना आम्हाला ज्यांची केस केली, केस केल्यामुळे त्यांनी आम्हाला ते पंधरा ते सोळा जणांनी आडून मारलं. ते मारण्यामध्ये त्यांना त्यांनी स्वतः त्या कासारीच्या पुलावरती गाडी आडवी घेतली. आमच्या गाडी गाडी आडवी लागली. आम्ही काचावरती घेतल्या होत्या, काचा खाली घेतल्या नाही म्हणून त्यांनी आमच्या गाडीचे रॉडनी, लाकडी रॉड आणि लोखंडी रॉडनी गाडीच्या काचा फोडल्या. खाली गाडीच्या खाली गाडीच्या खाली म्हणत होते. त्यांनी गाडीच्या काचा तोडून आम्हाला मला खाली घेतलं स्वतःला. सहा ते सात ते आठ जणांनी मला चार अं, फावड्याचे रॉड, लाकडी रॉड आहेत का, चार ते पाच फावड्याचे रॉड माझ्या अंगावरती मोडले. स्वतः काहीच नाही, मी तर एक काय एक एक तर मी स्वतः जीव गेला म्हणून सोडून दिलं होतं. आम आम्हाला ते तर काय जीव मारण्यासाठी झाली होती. आणि जे ते जाताना पण हे बोलले की ना, जर तुम्हाला त्यासोबत नाही लागत असलं ना तर सगळ्याला जीवच मारून टाकतो, अशी जीव मारण्याची धमकी दिली त्यांनी. आता आमचं तर काही गुन्हा नाही ना, आम्ही तर कायद्याने केलं होतं ना. आज पूर्ण शरीराचे आज एवढा त्रास होतो, आता वेदना भरपूर होते आता. आता हे पूर्ण माणसामध्ये तर आमचं ते काही साईडचं तर काही क्षेत्र नाही, त्याच्यामध्ये एक ओळखीचा होता आमचा पाहुणा होता ते पण. मी त्याला म्हणलं तू पाहुणा आहे पाहुणा आहे म्हणून, पण ते योगेश मुटकुळे म्हणून, तरी पण त्यांनी विचार कसलाही विचार न करता इतक्या कोण कोण हाणलं ते काही सांगताच येत नाही या गोष्टीवरती. आता ते क्षण आठवलं म्हणजे मी तर आहे ना, म्हणजे काही सुधारलंच नाही त्या काळात. म्हणजे खाली पाडून तर फार स्वतः जीव सोडला तुम्ही. म्हणलं आता काय खरं नाही आपलं, आपण तर काय शेवटचा दिवस आहे आजचा. माझी एवढीच मागणी आहे, आम्ही असं कायद्याने वागतो त्याला तरी कायद्याने वागणं हा तर काय गुन्हा नाही ना. कायद्याने वागल्यावरती पण असे जर गुंड लोक येऊन जर मारत असले, दिवसा ढवळ्या मारतात आणि चार म्हणजे बस वगैरे जर थांबलेला असतं त्यांनी तर माझा जीवच घेतला होता. म्हणजे भरपूर लोक गोळा झाल्यामुळे ते पळून गेले. म्हणजे आमच्यावरती दोन तीन वाजल्यापासून ते पाठलागच करत होते. आम्ही पोलीस स्टेशनला केस करायला गेलो, तिथपर्यंत त्यांचे म्हणजे नाही का म्हणजे पाळत राखूनच होते ते आमच्यावरती भरपूर.
आणि विशेष म्हणजे माझ्या आईला आहे ना, ते आता एखादी महिला पाहून तरी कोणी काही बोलणार नाहीये. त्या महिलेला पण इतकं मारलं ना, आता इतकं वाईट वाटत होतं तिला स्वतःला लाकडी रॉड आणि लोखंडीच्या रॉडनी मारलं, म्हणजे अं, खूप वाईट वाटत असतं. तर त्यांनी आपल्याला जन्म देऊन पाप केलं की आपल्या समोर त्यांना मारताना पाहावं वाटते. हे खूप म्हणजे खूप हृदयद्रावक घटना होती. म्हणजे सांगण्यासकट लाज वाटते, इतके ते माणसं कशी निर्दयी असू शकतात की की त्यांना एवढं म्हणजे महिला सुद्धा कळाली नाही. सगळे पुरुष तोंडाला रुमाल वगैरे बांधून होते. आज म्हणजे काही सांगताच येत नव्हती, इतकी म्हणजे परिस्थिती बेकार झाली होती. म्हणजे.
पुसद उमरखेड रोडवरील साई मंदिराच्या अलीकडे नांदेड मार्गे पुसदकडे येणारी चारचाकी वाहन जळून खाक झाली असून एम एच एकोणतीस ए डी एक सात सात चार या वाहनाने इंजिनाच्या बाजूने अचानकपणे पेट घेतला आणि बघता बघता आगीने विक्राळ रूप धारण केले. यामध्ये सर्व चारचाकी जळून खाक झाले असून सुदैवाने यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली दिसून आली नाही. यावेळी घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर गर्दी जमा झालेली मात्र दिसत होती. महाराष्ट्राचे श्रद्धास्थान असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा तीनशे बावन्नावा राज्याभिषेक सोहळा राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. महाराष्ट्रातील पहिले मंदिर असलेल्या बुलढाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरात बुलढाण्याचे शिवसेना आमदार संजय गायकवाड यांचे सुपुत्र मृत्युंजय गायकवाड यांच्या हस्ते पारंपरिक पद्धतीने महाआरती करण्यात आली. यावेळी शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजाधिराज सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा तीनशे बावन्नवा शिवराज्याभिषेक दिन सोहळा बुलढाण्यात प्रथमच साजरा होत आहे. तो धर्मवीर आमदार संजूभाऊ गायकवाड यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या महाराष्ट्रातील पहिल्या छत्रपती शिवाजी महाराज मंदिरात आणि मृत्युंजय भैया गायकवाड यांच्या हस्ते आता महाआरती झाली. छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समिती, धर्मवीर संभाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समिती, शिवस्मारक धर्मवीर आखाडा यांच्या माध्यमातून हा भव्य दिव्य सोहळा रायगडानंतर बुलढाणा शहरात होत आहे. या सुंदर सोहळ्याचं जे नियोजन आहे ते सचिन गायकवाड यांनी केलेलं आहे आणि या पूर्ण परिसरातील शिवप्रेमी महिला बंधू भगिनी मोठ्या संख्येने अगदी सूर्योदयापासून इथं उपस्थित आहे. सनई चौघड्याचा निनाद होत आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय या नाऱ्यानं हा परिसर, हा मंदिराचा पावन भाग दुमदुमून गेला आहे. सर्व शिवप्रेमींना शिवराज्याभिषेक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
जालना जिल्ह्यातील घनसांगवी तालुक्यातील तनवाडी गावातील शेतकरी जगदीश शेंडगे आणि त्यांचे वडील दामोदर शेंडगे यांनी दोन हजार वीस साली आपल्या तीन एकर क्षेत्रफळात बाराही जातीच्या इराणी खजुराची लागवड केली. कारण सततची नापिकी, ओला कोरडा दुष्काळी परिस्थितीला शेतकरी त्रस्त आहेत. त्यामुळे काहीशी आगळी वेगळी शेती करावी या दूरदृष्टीने शेतकरी जगदीश शेंडगे यांनी इराणी खजुराची लागवड केली. सुरुवातीला गुजरातहून त्यांना ही रोपे मागवावी लागत होती. यामध्ये पिवळ्या रंगाचे गोड आणि मलाईदार चवीच्या खजुराला बाजारात चांगलीच मागणी आहे. फायबर व अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध अशी ही खजूर आहेत. या खजुराची विक्री व त्यांच्या शेतातील स्टॉलवर प्रति किलो दोनशे रुपयांना करतात. त्यामुळे प्रति एकर आठ लाख रुपयांपर्यंत उत्पन्न त्यांना मिळते. अशी प्रत्येक वर्षी या खजुराचे दुप्पट उत्पन्न शेंडगे घेत आहेत. शेंडगे यांनी गुजरातमधील नर्सरीतून एकशे ऐंशी खजुराची रोपे प्रतिरोप चार हजार रुपयांनी खरेदी केली होती, ज्यासाठी एकूण साडेसात लाख रुपये यांना खर्च आला. जमीन तयार करणे, गायीचे शेणखत घालणे आणि खड्डे खोदणे यांसह एकूण नऊ लाख रुपयांची गुंतवणूक त्यांनी सुरुवातीला केली. प्रत्येक रोप पंचवीस गुणिले पंचवीस फूट अंतरावर लावले गेले. ही रोपे टिश्यू कल्चरद्वारे विकसित केली गेली असून ती चौथ्या वर्षापासून फळ देण्यास सुरुवात करतात आणि सत्तर वर्षांपर्यंत उत्पादन देऊ शकतात, असं शेतकरी शेंडगे यांनी म्हटलं आहे. खजुराच्या झाडांना पाणी कमी आणि फक्त गायीचे शेणखत लागते. शेंडगे यांनी ड्रिप सिंचन प्रणाली बसवली आहे, ज्यामुळे पाणी थेट मुळांपर्यंत पोहोचते. ते खजुराच्या झाडांमध्ये सोयाबीन आणि हिवाळ्यात गहू अशी आंतरपीक पद्धतीने वापरतात, ज्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते आणि एक्स्ट्रा इन्कम देखील मिळते. खजुराच्या झाडांना मॅन्युअल परागीकरणाची गरज असते, कारण नैसर्गिक परागीकरण प्रभावी नसते. शंभर मादी झाडांसाठी एक नर झाड पुरेसे असते. शेंडगे यांच्या अनुभवानुसार खजुराची शेती कमी पाणी, कमी खर्च आणि उच्च उत्पादन देणारी आहे, जी दुष्काळप्रवण भागातील शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरू शकते.
एक पारंपरिक पिकांना फाटा देत तुम्ही खजूर पिकाची झाडांची लागवड केलेली आहे, कशी सुचली संकल्पना?
अ, माझं नाव जगदीश शेडगे, राहणार तनवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. हे म्हणजे आम्ही ए, चांगलं वाटलं आम्हाला, हे एकदम नंबर एक पीक वाटलं त्या टायमाला आणि पाहिल्याच्या नंतर. आणि ते इराणून आम्ही मागून घेतलं आणि लावणी केली. लावल्याच्या नंतर ह्याला तिसऱ्या वर्षी माल आला. तिसऱ्या वर्षी माल आल्याच्या नंतर आम्हाला अ, खड्डे ते सगळं लाव लावूस तर आमचा नऊ लाख रुपये जवळपास खर्च झाला सगळा. पण त्या टायमाला आम्ही ते रोपं घेताना ते सांगत होते की तुमचे आठ नऊ लाख रुपये पहिल्याच मालात फिटतील, पण आम्हाला असं वाटत नव्हतं फिटतील म्हणून. तर नंतर आमचा तेवढा माल आमचा चार साडेचार टन माल निघाला पहिल्या वर्षी आणि तो दोनशे रुपयाने गेला. आठ नऊ लाख आठ साडेआठ लाख रुपये आमचे क्लिअर त्या टायमालाच झाले. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी आमचा चोवीस बारा टन माल निघाला, बारा तेरा टन माल निघाला जवळपास. तर आमचे चोवीस लाख रुपये झाले दुसऱ्या वर्षी. आणि आता हे तिसरं वर्ष आहे आमचं, तिसऱ्या वर्षी ह्या वर्षी आमचा बावीस ते तेवीस टन माल आहे. तर हे चाळीस ते पंचेचाळीस लाखाचं आमचं उत्पन्न ह्या वर्षी आम्हाला होण्याची अपेक्षा आहे.
अंदाजे खर्च किती आला एक लाख?
ह्याला खर्च खर्च लावल्याच्या नंतर सुरुवातीचा नऊ लाख रुपये आमचा झाडाचा खर्च लावण्याचा, त्याच्यानंतर फक्त शेणखत आणि पाणी, ह्याला खुरपायला बाई लागत नाही आणि रासायनिक फवारणी नाही, कीटकनाशक कोणचं हे नाही, खत नाही, काही नाही, फक्त शेणखत आणि पाण्याचाच खर्च. फक्त शेणखत एकरी तीन ते चार ट्रॉल्या दरवर्षी आम्ही टाकतो दोन वेळेस.